नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी चैतन्य पब्लिक स्कूल येथील नवागत विद्यार्थ्यांची पारंपरिक पद्धतीने स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे प्रशालेच्या वतीने औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस कार्यक्रम अंतर्गत शासनाच्या आदेशानुसार त्यांचे सहर्ष स्वागत करण्यात आले. भावी पिढी घडवण्यासाठी आधुनिक व दर्जेदार शिक्षण उपलब्ध देण्यासोबतच पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे ब्रीद शाळा प्रशासनाने चांगले जपले आहे. शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी व मुलांची उपस्थिती वाढवण्याकरिता चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर नेहमीच अग्रेसर असतात. विद्यार्थ्यांच्यामध्ये कौशल्य विकसित करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणारे प्रशालेचे मुख्याध्यापक शरद काळे सर यांनी मुलांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. तर स्वागत समारंभावेळी प्रशालेचे उपप्राचार्य सारंगी सर यांचेसह संपूर्ण अध्यापकवृंद, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत राहा फक्त Shivrajya News.